तर मित्रांनो, आज आपण खाऱ्या शंकरपाळ्या बनवणार आहोत. तर त्याकरता मी इथे थोडासा मैदा घेतला होता, त्याच्यामध्ये मी थोडा ओवा आणि थोडंसं मीठ, कस्तुरी मेथी आणि थोडंसं तेल टाकून छान प्रकारे आता मी याला मळून घेतलेलं आहे एकदम घट्ट. आता आपण खाऱ्या शंकरपाळ्या बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी इथे लाटून घेणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला इथे हे पोळीसारखं लाटायचं एकदम पातळ. आता मी याचे लांब लांब कट करणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मी इथे खाऱ्या शंकरपाळ्या तयार केलेल्या आहे. आता आपण हे तळून घेऊया. तर मित्रांनो, इथं आता आपण जे खारे शंकरपाळ्या कट केले होते आता मी इथे तेलामध्ये तळून घेते. तर मित्रांनो, इथं आपल्याला हे हलवायचे जेणेकरून ते जळालं नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे किती छान प्रकारे आता हे आपल्याला तळलं जात आहे. दिवाळीचं खाऊन खाऊन खूप कंटाळा आला, त्यामुळे म्हटलं आज काहीतरी नवीन बनवावं. तर म्हटलं आज खारे शंकरपाळ्याच बनवावं, एकदम कुरकुरीत. तर मित्रांनो, हे शंकरपाळ्या चहासोबत खायला पण खूपच छान लागतात. तर मित्रांनो, इथं आता आपल्याला थोडासा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. तर मित्रांनो, याला थोडा ब्राऊन कलर आला की छान एकदम कुरकुरीत होतात, नाहीतर मग ते नंतर नरम पडतात. याच्यामुळे आपल्याला थोडा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं आता आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या तयार झालेला एकदम ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी हे काढून घेते.
तर मित्रांनो, इथं आता आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत. तर मित्रांनो, इथं आता आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत आणि चहासोबत खायला तर खूपच टेस्टी लागतं. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. नाही समजल्यास मला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.